कडवण चणकापूर व अर्जुन सागर धरणातून रब्बी हंगामासाठी सोडले पाणी आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांना दिलासा कडवण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची आणि दिलासादायक बातमी आहे तालुक्यातील अर्जुनसागर धरण आणि चणकापूर धरणातून रब्बी हंगामासाठी पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला कडवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने हा निर्णय प्रत्यक्षात आला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे कडवन तालुक्यातील अर्जुनसागर धरण क्षेत्रातील बोरपाडा सावरपाडा उमरेबन चिंचपाडा दह्याने हुंड्यामोक गणोरे देसराने धनेर दरेभंगी ककाने बिजोरे विसापूर धनगरपाडा चाचेर पिडकोस या गावातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती या मागणीवर सकारात्मक विचार करत दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी अर्जुनसागर धरणातून पाणी सोडण्यात आले पाटबंधारे विभागाचे अधिकारी अनुज ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जुनसागर धरणातील पाणी सिद्धेश्वर बंधाऱ्यापर्यंत नदीमार्गे सोडण्यात येणार आहे त्यानंतर डाव्या कालव्याद्वारे पर्यंत हे पाणी दहा ते पंधरा दिवसात उपलब्ध राहणार आहे चणकापूर धरण क्षेत्रातील चणकापूर दत्तनगर भगुडी अभोणा वंजारी दह्याने विटेवाडी सावकी पाडे मानूर साकोरा जिरवाडे भुसनी कळवण नवीबेज या गावातील शेतकऱ्यांनी देखील पाण्यासाठी मागणी केली होती त्यानुसार चणकापूर धरणातून उजव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले आहे पाठबंधारे विभागाचे अधिकारी तरडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चणकापूर धरणातील हे पाणी सुमारे वीस ते बावीस दिवस शेतकऱ्यांना उपलब्ध राहणार आहे या दोन्ही धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय झाल्यामुळे तालुक्यातील रब्बी हंगामातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे पाण्याअभावी अनेक शेतकरी संकटात होते परंतु आता उपलब्ध झालेल्या पाण्यामुळे त्यांच्या पिकांची वाढ योग्य प्रकारे होऊ शकेल आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने आणि पात पाटबंधारे विभागाच्या सहकार्याने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे तालुक्यातील कृषी उत्पादन वाढण्यास मदत होणार असून कांद्याच्या उत्पादनासाठी हे पाणी फार ठरणार आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सुरेश जगताप पुनत खोरे कळवण अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा